Rashtrawadi Ajit Pawar गटामध्ये नुकतीच बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांची कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावर निवड झाली आहे. ही निवड झाली असली तरी या निवडीद्वारे नामदार हसन मुश्रीफ यांनी एकाच दगडात अनेक पक्षी मारल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता सुरू झाली आहे. कारण बिद्रीच्या रणांगणात मुश्रीफ विरुद्ध AY Patil अशी अप्रत्यक्ष लढत रंगली होती. हे दोन्ही नेते एकाच पक्षात असले तरी बिद्रीच्या निमित्ताने एकमेकांविरोधात शड्डूही त्यांनी ठोकला होता आणि या वैराला यापूर्वीचीही पार्श्वभूमी आहे. यावरून काही काळ शीतयुद्धही रंगलं होतं. असं असताना नामदार मुश्रीफ यांनी या साऱ्या घडामोडींवर स्पष्टीकरण देताना म्हटलं आहे की पक्षात झालेली खांदेपालट ही पक्ष पातळीवर वरिष्ठ नेत्यांनी केलेल्या सूचनेनुसारच केली आहे. असे असले तरी आसुर्लेकर यांच्या निवडीने त्यांनी अप्रत्यक्षपणे AY Patil यांचा काटा काढला आहे का, असा सवाल आता राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात विचारला जात आहे. तर दुसरीकडे बाबासाहेब पाटील आसुर्लेकर जनस्वराज पक्षाचे सर्वेसर्वा विनय कोरे यांच्यातील वैर जिल्ह्याला नवीन नाही. त्यामुळे आसुर्लेकर यांना संधी देत अप्रत्यक्षपणे विनय कोरे यांच्याशी असलेले सख्य मुश्रीफ तोडणार आहेत का, अथवा याचा विचार करूनच आसुर्लेकर यांची नियुक्ती केली आहे का, हे सवालही सध्या अनुत्तरित आहेत. त्यामुळे आसुर्लेकर यांना संधी देत नामदार मुश्रीफ यांनी संभाव्य निवडणुकीसाठी विनय कोरे यांची वाट मोकळी केली आहे का, की लोकसभा आणि विधानसभा यांच्या पार्श्वभूमीवर केलेल्या या नव्या जुळणा आहेत, हे अद्यापही कळायला मार्ग नाही. त्यामुळे या साऱ्याकडं संपूर्ण जिल्ह्याचं आता लक्ष लागलं आहे.